नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो. मजेची गोष्ट अशी आहे, सांगू का? आज काय झालं माहिती का? मी आज वर्कवर निघाले होते आणि वर्कवर निघता निघता लागलीच पाऊस चालू झाला जोराचा. तर एवढा पाऊस चालू झाला तर मला कामाला माहिती का, मग कामाला जायचं होतं, पण आम्ही एका ठिकाणी थांबलो. ते म्हणजे बघा, बिडकीनच्या मधोमधच एका दुकानावर आम्ही पाऊस लागू नये म्हणून आम्ही तिथे थांबलो. तर मी मित्रमैत्रिणींना तुम्हाला दुकानाचं नाव पण दाखवते, श्री स्वामी समर्थ कृषी सेवा केंद्र.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ कृषी सेवा केंद्र.
तर मित्रमैत्रिणींना मला हे सांगायचं आहे की इथे की नाही सर्व शेतीविषयक प्रोडक्ट आहेत. तर मी तुम्हाला थोडक्यात दाखवून देते शेतीविषयक प्रोडक्ट बघा, आणि खूप होलसेल रेटमध्ये तुम्हाला हे मिळतील. तर माझ्या प्रत्येक शेतकरी वर्गातल्या माझ्या मैत्रिणींना जिथे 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 शेती आहे, मी येत असते तुमच्याकडे, तुम्हाला माहिती आहे मित्रमैत्रिणींनो. तर तुम्ही बघू शकता ह्या दुकानामधून तुम्ही सर्व शेती विषयक जे काय बघा, मी तुम्हाला आता हे बघा, हे बघा, हे तुरीचं आहे, हे जे आराध्या सीड्स म्हणून
तुरीचं बियाणं आराध्य सीड्स
सुधारित करू.
आहे इथे ही.
बीडीएन 711
हां, तर आपण थोड्या वेळाने सरांशी बोलणारच आहोत, ते तुम्हाला थोडीशी माहिती सांगतीलच.
सुधारित करू.
तर मित्रमैत्रिणींनो, आपल्याला हे सर्व तुम्हाला माहिती आहे, मी होलसेल रेटमध्येच प्रत्येक गोष्टी तुम्हाला देत असते. तर इथे पण तुम्हाला शेतीचे सर्व प्रोडक्ट मिळतील. तर मित्रमैत्रिणी तुम्ही बघू शकता, हे शेतीचे प्रोडक्ट तुम्हाला थोडक्यात बघायला मिळतील. तर एक मिनटं थोडंसं आतमध्ये जाते मी तुम्हाला आणि सगळे शेतीचे प्रोडक्ट तुम्हाला दाखवून देते. तर थोडंसं बघा, तुम्ही बघू शकता, आणि खूप छान पद्धतीने शेतामध्ये ग्रोथ येईल. मी बाकीच्या विषयी तुम्हाला बोलेलच त्याच्यानंतर. त्याच्यानंतर मी तुम्हाला बऱ्याच वेळेस बोलत असते की मी फवारण्याचे औषध वगैरे घेऊन येईल, तर मी तुमच्यापर्यंत फवारण्याचे औषध पण घेऊन येणारच आहे. हे बघा मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला दाखवते मी. हे बघा, हे गोबीचं, हे बघा गोबीचं चित्र याच्यावर. तर मी तुम्हाला माहिती तर नक्की सांगणार आहे प्रत्येक प्रोडक्टची. हे बघा, आणि हे बघा मित्रमैत्रिणींनो, हे पण बघू शकता तुम्ही,
औषध.
हे औषधी आहेत फवारणीचे. तर आता अजून दाखवते मी तुम्हाला. हे बघा,
टॉनिक.
हे टॉनिक आहे. जसं की डॉक्टर आपल्याला टॉनिक देतात त्याच पद्धतीचं. तर आप हे बघू शकता, कॉटन
कॉटन क्रॉपचं
अच्छा.
क्रॉपचं.
चांगल्या पद्धतीने संगोपन करण्यासाठी.
आणि तर आपल्या ब्रँडचं नाव शेवटी तुम्हाला सांगेलच मी, जिथून तुम्ही चांगले होलसेल रेटमध्ये तुम्हाला सगळे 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 प्रोडक्ट मिळतील शेतीविषयक. त्याच्यानंतर बी बियाणे वगैरे सगळंच मिळेल, फवारणीची औषधे पण मिळतील. तर पाठीमागच्या गोडाऊनमध्ये बघा सर्व औषधे आहेत. आणि शेवटी मी तुम्हाला सरांशी तुमचं बोलणं पण करून देणार आहे. तर बघू शकता, इकडे पण बघा.
खूप छान पद्धतीने इथे प्रोडक्ट्स आहेत आणि होलसेल रेटमध्ये आहेत, जेणेकरून शेती विषयक आहेत सगळे. तर मी सरांशी तुमचं बोलणं करून देते. सर तुमच्याशी बोलतील दोन शब्द.
हां, तर नमस्कार मित्रांनो. तर आता तुम्ही बघितलं असेल, आता तुम्हाला मंगल मॅडम यांनी खताच्या बाबतीत थोडं काही माहिती दिली आहे, कारण त्यांना पूर्ण डीपली आणि पूर्णपैकी त्याच्या खताच्या बाबतीमध्ये माहिती नसल्यामुळे त्यांनी काही डिटेल तुम्हाला दिली नाही आहे. पण त्यांनी जे तुम्हाला उर्वरित काही ब्रँड दाखवले आहेत, काही औषधे दाखवले आहेत जे शेतीविषयक आहेत, तर ते नेहमी नेहमी तुम्हाला भेटताना तुम्हाला हेच सांगत असतात की मी तुम्हाला खतांच्या काही औषधी किंवा काय असेल ते खत तुम्हाला आणून देते, असं काही ती बोलत असते. ठीक आहे. पण आज काही काळानुसार आज म्हणजे जर पावसाच्या वातावरणामुळे आम्ही फील्डवर्कला जात असताना बिडकीन येथे थांबलो आणि बिडकीन येथे थांबल्याच्या नंतर आम्ही या खताच्या दुकानाजवळ ज्यावेळेस थांबलो, स्वामी समर्थ खताच्या हां दुकानाचं जे शॉपचं नाव आहे काय स्वामी समर्थ हां कृषी सेवा केंद्र असं आहे.
कृषी सेवा केंद्र, स्वामी समर्थ कृषी सेवा केंद्र बिडकीन.
आणि माझ्याही बोलण्यात काही मिस्टेक असेल तर मला माफ करा, कारण खताच्या बाबतीमध्ये आपल्याला पूर्ण डिटेल माहिती नसते, त्यामुळं हे बघा तुम्ही बघू शकता बघा.
आराध्या, श्री आराध्या सीड्स.
तर ही जी आहे हां
आता तुम्ही हां पहिले तुमचा परिचय द्या ना, तुमचं नाव सांगा ना.
सर, माझं नाव किशोर काने, हां, राहणार बिडकीन.
किशोर काने. अच्छा.
हां, श्री स्वामी समर्थ कृषी सेवा केंद्र हे माझ्या फर्मचं नाव आहे.
हो हो.
हां,
तर मित्र आणि मैत्रिणींनो, सांगायचं तात्पर्य की खताची सर्व माहिती तुम्हाला यांच्याकडूनच भेटेल आणि योग्य दरामध्ये, आणि यांचं नावही खूप आहे, कंपनीकडून हे खूप छान छान पद्धतीने काम केलेलं आहे, यांना चांगले अवॉर्ड पण भेटलेले आहेत. तर तुम्ही आता त्यांच्यात म्हणजे हां तुम्ही बघू शकता.
जस्ट मक्काचा प्लॉट.
आता तुम्ही सांगा डिटेल सर.
तर मी एक Sahyadri seeds and LLP या कंपनीचे एक जो मक्याचा वाण आहे, तर एम सोना M222 याची थोडक्यात एका मिनिटामध्ये थोडीशी माहिती देणार आहे. तर याचं एकरी उत्पन्न मॅक्झिमम एक 42 क्विंटलपर्यंत आहे आणि एकरी आपल्याला याची लागवड 8 किलो बियाणं लागतं. तर जसं की ॲडव्हान्टा.